नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे पावणे तीन आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, पावणे तीन वाजलेले आणि आत्ता आवक बघू शकता, दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या लागलेल्या, अर्ध्या पण पूर्ण नाही आहे, म्हणजे एकच लाईन आत्तापर्यंत अर्धी लागेल एवढ्या गाड्या आलेल्या आहे. आवक आज पण कमी आहे, पावणे तीन वाजलेले. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत जातील. चला मित्रांनो, आजचे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ वीस किलोसाठीचे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये। बोनी का बक्कल है अभी, बाद में छह सौ भी को, बाद में बारह सौ भी को। क्यों जी? बोनी का बक्कल चल, टोंडे का पैसा लगा दिया मैंने, सात सौ नहीं गए आपको। चल अभी भी सही है तो बाबा ये लो, तुम्हारा कितना लग, मैं हजार लगा दूंगा फिर भी सही लगाओ। तो टोंडे का पैसा बोनी का बक्कल है।
किती लावले ते?
ले जाना तुम ले जा, जाओ इनकी बस और वो
आठशे. किती?
बोनी का बक्कल था।
आठशे एक. आठशे एक आली का मोनी? आठशे एकच घेतली का? आठशे एक ना? कुठला माल आहे आपला? पहिलाच कुठा.
अब होगा, जा होगा, जा बोनी का बक्कल चल।
आठशे एक, आठशे एक. अरे माने का हो? कुठला माल आहे? मावाडी. पहिलाच कुठा आहे का दुसरा? बरं, आठशे एक, आठशे एक न दिलाय.
बोनी केली
नाही नाही, एकशे आठचा माल आहे पण आठशे एक न दिला ना. बर, <laughs> ओके.
ओ मामा, किती कॅरेट आहे?
बत्तीस बत्तीस गोलटी बी छाट केलं म्हटलं एक नाही चार जाळ्या खाली कर, निमे जाळ्या पंचावन्न जाळ्या होत्या, निमे जाळ्या खाली करून घेतल्या. म्हणतो भाऊ आम्ही वातावरण पाहिलं होतं.
माणूस पाहायचा मग पाहत जायचं.
तो मला म्हणतो हा हा वैल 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 वैल. त्याला म्हणतो दहा एक रुपये प्रेमाने ठीक कमी कर. सहा जाळ्या कमी करून दिल्या भाऊ. की नाही बातमी लावून द्या ना डायरेक्ट ना, काय अडचण नाही.
मग वजनात वजनात वजनात
वजन एकदम व्यवस्थित, एकदम वजन व्यवस्थित होते.
किती ना व्यवहार झाला आता?
चार गाड्या परत काढून दिल्या त्यांनी.
कोणाच्या
व्यवहार कितीचा होता?
हा व्यवहार होता आठशे सॉरी सातशे एक्क्याऐंशी रुपयाचा व्यवहार होता.
आमच्या
मी सातशे पासष्ट लावलं. काहीच नसतं नाही माल बाजार कमी करून दिले, काहीच नसतं नाही.
माल एकदम क्लीन होता,
माल माल एकदम एक्सपोर्टचा माल होता.
तरी किती कमी केले ते?
पंधरा रुपये कमी केले आणि कारण नसताना चार गाड्या तिकडून परत काढून दिल्या.
बापरे. कुठले शेतकरी?
हिंगा नेडायचे.
हा हाच माल होता का असा तो?
हो याच माल होता.
बर,
हम्म लावा ना साडे नऊशे
आठशे रुपये लावा. हम्म? मग काय होईल?
प्रत्येक कळ्यावर तीच गंमत आहे.
दहा एक रुपये ठीक आहे.
काय लावा काय लावा? हा ना, नऊशे रुपये लावा. नऊशेचं मार्केट नाही. एकवीस रुपये लागेल फायनल. जे इथे आहे तेच तिथं.
आठशे एकवीस.
जे इड आहे ना तेच तिडं तिडून द्यायला मी साडेआठशे देईल, त्याला महत्व नाही. खाली यायला पण महत्व नाही. देऊ.
घ्यायचं सांग तुला माहिती, तिकडे जाऊन तिकडे तिकडे करायचं आहे.
किती सांगितले?
साडेआठशे.
साडेआठशे.
किती झाडे आहे?
एकशे दहा कॅरेट.
कुठला आहे माल?
बोल का.
बोयगाव. आठशे एक.
एकवीस कर. अरे ते कमी होणार.
म्हणजे काल कमी केले का?
काल नाही कमी केले पण मग नाही, काल नाही केले.
नाही कमी केले काय बोल. जाय.
नाही, वरला काय त्यातलं एकवीस कर वर कर. अकरा नाही, एकवीस कर.
जाय आता बोललो नाही.
अरे ते जाऊन वरचे वीस कमी होतील एक.
अरे नाही होईन, तुला सांगितलं मी मी कोण मग ठेव जाय.
आले का?
चालेल.
बर, आठशे अकरा.
किती कॅरेट आहे?
बत्तीस कॅरेट.
काय भाव, काय भाव?
तशी त्याची अपेक्षा हजार
आठशे एक्क्याऐंशी.
हा,
रुपयाची आहे.
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे अकरा रुपये लोक पलटीला डायरेक्ट. रुपये कमी नाही करायचे, रुपये कमी नाही करायचे, रुपया.
काही नाही, तिकडे जाऊन ती चालूच राहत.
ते एक काम करा मग, पावतीच नका घेऊ ना, तिकडे जा ना, त्या बोकंडी बसायचं तुम्हाला जमत नाही.
अरे माने माल चांगला आहे.
हो, हे काय बोलते रे, म्हणून ते सगळं झालं तुला. तुम्ही बोकंडी बसा, सगळं क्लिअर होऊन जाईल. एकवीस रुपये होईल, एकवीस एकवीस खाली व्हायचं डायरेक्ट. एक रुपया कमी नको करू. एक रुपया जरी कमी झाला एकवीस मारला तरी गाडी परत घेऊन, गॅरंटेड.
जायला घेऊन जा ना मग. अरे तू घेऊन जा ना मग त्याला.
हा,
एकत्र झाला.
पण ते मग तेच होतं ना, एकत्र वाले सगळे येईल काही मग एकत्र मध्ये भेटते तिथं जाऊन पन्नास कापायचे, त्याला काय लागेल?
काय तिकडे जाऊन चालूच राहत.
खाली एकवीस वर खाली व्हायला म्हणतोय.
तिडून लावून द्यायला लय महत्व नाही.
काय लावले?
एकवीस रुपये लावून. हलका मी रेटच चांगल्याचा लावेल ना, हलका मालाचा लावेल का? हा, मी हलका मालाचा लावेल का?
पस्तीस कॅरेट आहे ना?
हो, काय लावायचं? काय लावायचं?
लावा ना, काय असेल ते.
साडेआठशे रुपये देऊ.
धर.
द्या ना मग, ते तर तेच मागू राहिले ना.
देऊ का?
मग तेच तर मागू राहिले ना ते.
ए अण्णा, धर. ये बघ, खाली कर, धर. अरे रुपया कमी नको करू बरं का. हा, रुपया तू नको करू.
ते साडेआठशेच मागू राहिले ना ते. साडेआठशे दे ना मग तू.
किती लावले? आठशे एकतीस.
किती झाड आहे?
साडेआठशेच मागायला
बत्तीस झाड आहे, बत्तीस झाड आहे.
हा,
असं तर काय ते पावती देऊन टाकायची.
आठशे एक्कावन्न.
तिथे जाऊन वरची पन्नास.
हा, ते काय होते ते?
ए तुला या भाव घ्या ना मग, याच्यात खाली कर ना मग. नाही, याच्यामध्ये खाली कर, चल, एक रुपया कमी नको करू.
मग पावती मोठी लागायची, जा ना.
पावती मोठी लागायची.
मग आपलं एक दिवस
कापले तर तेवढेच लागणार ना. मी काय म्हणतो, कापले तर तेवढेच लागतील ना भाऊ.
ये ना, हेच लावायची, याच्यात रुपया कमी नाही करायची. चल मी सांग,
माझी पावती आहे.
याच्या एवढीच लागेल ना, कापल्याच्या याच्या एवढीच लागेल ना, पण याच्याकडे दाखवतो की एकवीस मध्ये खाली होत.
पहिलं सांगा. नाही, माझी पक्की, माझी पक्की राहील. इकडे वाढून द्यायला मी एक्कावन्न वाढून देईल.
आपले कापले बरं का भाऊ, पळत जायचं पळत यायचं, स्टुडिओ करणे बरं का. असं आहे का?
पळत जायचं, पळत यायचं बरं का, पळत
एवढे आहे ना,
पळत जा, पळत यायचं.
यायचंय.
एवढे एवढे ते कसं सांगतो, याच्यात एक रुपया जर कमी झाला ना गाडी खाली नको.
तू जाय आपल्याकडे जाय. मी काय म्हणतो, पळत जाय पळत ये. तू इम- इमानदारी जा, चल.
एक आठशे एकतीस, एक आठशे एक्कावन्न.
पहिलीच बोनी, चल. कापणार नाही पहिली बोनी.
वीस रुपये कमी काय करतो मग? होय.
बोनीच पहिली आहे का का तू ढळव ना, बस ना, मी तुला सांगतो, लाव पाळका, चल लवकर.
शुभ कार्य करायच्या आधी नारळ फोडलं जाते.
नाही, आता नाही, नाही, लाव, लाव. आता घेतला, लाव ना पाळक उतरा पाहू.
बकरा काटेल
नाही, बकरा नाही काढ त्याला माहिती.
माले साहेब.
नाही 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 नाही, आपलं काम त्याला स्टँड माहिती.
आठशे एक्कावन्न.
इकडून फक्त मोठा पावता द्या, तिकडे कमी करा चालत.
आर्यमान.
अशीच गंमत जाईल.
मोठं
किती लावली?
एकवीस रुपये लावले त्यांना खाली करायला.
एकवीस म्हणतायत.
काय अपेक्षा आहे?
जायला पाहिजे पावणे नऊशे, साडेआठशे चालूच आहे ते मार्केट,
पावणे नऊशे. बर.
इकडून द्यायला काय वाटत
चालू आहे.
जायलाच पहिलाच पुढे आला माल पण तसा
नाही, साडेआठशे देता येतो, पण तिकडे खाली करायला पाहिजे त्या हिशोबात.
कुठला माल आहे आपला?
कुंभारड.
काय म्हणतो, साडेआठशे लावू का?
सांगितले मी भाऊला आठशे सत्तर लावा.
साडेआठशे लावा, बोनी करीतो.
बोनीची माझी पण दादा, हा माझी बोनीची आज
माझी बोनी म्हणून मी लावून द्या, मी पाहिलं सुद्धा नाही. साडेआठशे रुपये.
जाऊ दे.
म्हणून आपली बदनामी करायची, त्याच्यामुळे आपण प्रिंटिंग छापली डायरेक्ट डायरेक्ट प्रिंटच करू.
ए, कोण म्हणतं माल नाही भेटत? कोण म्हणतं माल नाही भेटत?
बोर्ड बनवलं का?
हा, बोर्ड बनव.
काय बनवलं?
येते गाळ्यावर आल्यानंतर कुठल्याही प्रकारे मालाचे भाव कमी केले जात नाही.
लोकांना दहा वीस रुपये कमी चालते, पण आडत चांगली लागते सर्वात मेन ते लोकांना.
आधी ते अडते ना आम्हाला
मी आडतचं नाही
केल्यास टिपऱ्याला
अडते, काय अडचण नाही.
म्हणत आहे.
मारल्या ती.
आडत तुमची आडत कोणती आम्हाला मी विचारलंच नाही कधी तुम्हाला.
बोर्ड लावला त्या हिशोबाने चालू द्यावा.
नाही, बोर्ड लाव तसंच चालू आहे काम.
आम्हाला माहिती आहे तुमची आडत कोणती.
कारण काय झालं, आमचे तोंड दुखायला लागले. थोडे लोक आहे ते शेतकरी आहे, ते मदत करते, सांगा ते सांगा त्या बरं का.
पाठी लावून गेलो ए रामा, पाठी लावून गेलो.
काय मागितले
ते साडेआठशे मागितले दादा,
यांनी?
ते एकवीस मागताय, पंचवीस.
पन्नास एकवीस आहे.
पण म्हणायला नाही महत्व, खाली करायला महत्व. म्हणायला काय करते, म्हणायला इकडे एका नऊशे म्हणाल म्हणून काय ते ते हिशोबात पाहिजे ना चालेल.
खाली करणं लय महत्वाचं आहे तिथे,
मग
बरोबर, खाली झाला पाहिजे माल.
खाली करणं महत्वाचं आहे. हा, इथून द्यायला काय नाही, वाढून द्यायचं मला.
शेतकरी आपल्याला मदत करते, ऐकून घ्या माल घ्यायला. बस, बरं थांब थांब, माझ्या भावावर याचा भाव आहे ना, याचे आठशे एकतीस आहे ना, किती पस्तीस आहे का आपले आठशे पस्तीस, याच्यापेक्षा चार रुपये वाढवा आपले चल. पण मग
जा आठशे पन्नास जा. एक रुपया का नाही ठेवला तू?
जा ना दहा रुपये काय
नाही, एक रुपया का ठेवला?
किती कॅरेट आहे?
शंभर आहे.
बोल काय लावू?
लाव नऊशे रुपये.
साडेसातशे, पावणे पावणे आठशे, हा असं काहीतरी सरक थोडा.
साडेआठ नाही नाही तर साडेआठ नाही नाही
साडेआठ नाही नाही साडेआठशे मी तयार आहे.
मग आपण नाही तर साडेआठशे नाही.
नाही ते सांगितलं पाहिजे, मी तयार आहे.
तयार आहे सगळं.
अहो, किसान तयार होणार चाहिए ना, मी तयार आहे.
हो ना, तुम्ही मैदान तयार आहे.
कुठला माल आहे दादा?
झोपूळ.
जोपूर चांदवड.
चांदवड.
अरे माने का?
अरे मान.
कितवा कुडा आहे आपला?
हा, पाचवा कुठं आहे.
पाचवा कुडा. बरं, कसा आहे माल?
माल चांगला आहे.
बरं.
जा.
अरे माने, अरे माने का?
जा.
काय सांगितलं? किती लावले? साडेआठ. काय अपेक्षा होती?
तीच होती अपेक्षा.
तीच होती का? झाली झाली का?
अपेक्षा पूर्ण झालेली यांची, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
<laughs> बरं, साडेआठशे.
हा, जा दे, चालू दे.
साडेआठशे झाले. लावले का काही?
एकतीस लावलेले.
एकतीस. कुठला माल आहे हो आपला?
बडा बडा.
बडा ना. बरं, अरे माने का?
हो.
कितवा कुडा?
तिसरा कुठं आहे?
तिसरा कुडा. बरं, कसे प्लॉट?
प्लॉट खराबच झाले.
खराब झाले पावसाने. हां, बुरकट चालू आहे आता सध्या. बरं, आठशे एकतीस लावले.
आठशे.
बरं, काय अपेक्षा?
एकाहत्तर.
एकाहत्तरची. बरं, चालेल.
त्याचं नाव आठशे एक्क्याऐंशी, त्याचं नाव सातशे एक्क्याऐंशी. सांगितले ते चांगले सांगितले.
साडेआठशे, साडेसातशे रुपये कॅरेटमध्ये हे किती
चाळीस.
चाळीसच.
देऊ का?
नाही सांगितले तेवढे का?
परत यावं लागत सांगितलं तेवढ्या भावामध्ये.
सांगितलं तेवढं करा. परत येऊ,
कारल्या ती बायको होती का आपली?
आ ते असं म्हणजे तुम्ही तेवढेच करू राहिले, ते तेवढेच करू राहिले.
नाही मग मंडी नाहीच आहे. जा एकसष्ट रुपये जायचं, जाय सातशे एकसष्ट रुपये जायचं.
पोरगी पाहायला गेलो, एक पोरगी पाहायला पसंत थोडीच होती.
दोन नंबर गल्लीत पहिलाच गाळा जायचं.
आठशे एकसष्ट, सातशे एकसष्ट.
नाही वाटलं.
काय करायचं भाऊ? किती भाऊ?
लई नाही बर, लई नाही.
तुला अंदाज कळाला ना, ते एक्क्याऐंशी रुपये जाणार नाही, कोण नाही घेणार.
किती जाळ्या आहे?
लोक घ्या पंधरा काय लावायचं?
ऐंशी.
चालीस झाली हो.
चाळीस चाळीस, दोन दोन वखत चाळीस चाळीस.
काय लावायचं?
एक लाख सातशे एक्क्याऐंशी, एक लाख आठशे एक्क्याऐंशी. मालाच्या हिशोबाने सांगितलं मी, लगेच फेक करून नाही दिली.
चाळीस रुपये लागेल. पक्का किती हो?
ऐंशी झाड आहे, चाळीस चाळीस.
काय सांगितलं येतं काय सांगितलं?
आठशे एक्क्याऐंशी.
द्यायचं काय भाऊ नाही एवढं सांग.
साडेआठशे रुपये.
माल पाहा तुम्ही कसं आहे.
कोणी करायचं? जे एम के.
एकावन्न घे. तुम्ही माल तर पाहा.
नाही
अय, याची भाव, यांची भाव तिकडे दे भाव.
चला आता काय थोड्यासाठी मला पण थांबायचं नाही.
आठशे एक्कावन्न.
ते एक्क्याऐंशीच आहे.
काय करू, लिहू का एकावन्न रुपये?
चल आता.
हो दाढी.
अरे देख, भावांच्यावर कोणी घेणार नाही.
इकडे पहा ना, इकडे पहा ना जरा, इकडे बोला ना.
ते सगळे गुवाहाटीवाले बरं का, सगळे गुवाहाटीवाले.
ते काय म्हणतात तिकडे बोला ते. काय बोला? नाही नाही, मग माझ्याकडे चालला
मी लोकलला गेले. हा गुड्डू भाई.
तुम्हाला. हा मग काय लास्ट काय एकच फायनल?
आर्यमान.
हा एकसष्ट रुपये आहे का?
बोल ना.
कुठला माल आहे हो? वाखर्डी. अरे माने ना? बर, काय अपेक्षा?
चालेल, आठशे एक्क्याऐंशी पर्यंत.
आठशे एक्क्याऐंशी. बरं, शेटने काय लावले?
आठशे एकसष्ट मागितलं.
साडेआठशे. एकावन्न मागितलं का? बर.
हे अरे मग
साहू, काय अपेक्षा आहे साहूची?
अठरा आहे. आता झालं वाटतं आठशे साडेआठशे रुपये जावा म्हणून. अपेक्षा अशी आहे, दोन दिवसापासून थोडं मार्केट टाईट होईल.
चल निघ, चल निघ, फटाफट जाय जाय, गोल्टी तिकडेच खाली कर जाय.
गोल्टी खाली करून
जाय अर्जुन घेऊन करणार मध्ये
आठशे एक्कावन्न.
हा, असंच खाली करायचं.
चल निघ पटकन.
आणि अरे तो ज्या दिवशी परवा दिवशी माल घेतला होता ना, पैसे कमी गेले.
हाय, आज इडच बघून घे दीड गाळे बिले काय कमी नाही, पैसे नाही
हा, चाल मग.
आठशे एक्कावन्न साहू.
काय विशेष नाही, चाल ना.
कमी. याचं आर्यमानचं.
अरे मन किती ना? गोल्टी किती ना गेली हो?
गोल्टी चारशे रुपये.
चारशे. ही शाहूचीच का?
हा, शाहूची.
बर. कुठला आहे माल दादा? कुठला आहे माल? धारणगाव. बर, खडक धारणगाव. अरे माने ना? काय अपेक्षा आहे? साडेआठशेची. तुम्ही आज सगळे शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण करताय का? साडेआठशे. आर्यमान सुपर. काय अपेक्षा आहे?
नऊशे एकशे अपेक्षा.
नऊशे एक.
आठशे एकाहत्तर मागितलेले.
नमस्कार शेठ. आर्यमान काय मागितले आज काका? एकसष्ट ना? काय अपेक्षा आहे? एक्क्याऐंशी पर्यंत. एक लहऱ्याचा माल आहे. काय आपलाच आहे का?
हा, दोन्ही एकच येतो.
एक लहऱ्याचाच. बर, मागे की हा किती मागितलाय?
त्यांनाच माहिती आहे आता आपण काय खाली मला लोकल काम आहे नाही.
आठशे एकसष्ट ना. बर, आठशे एकवीस. कुठले शेतकरी? चिंचोले. बर, अरे माने का? कितवा कुठं आहे हा? दहावा बारावा. बर, काय लावले? काय लावले? आठशे एकवीस. काय अपेक्षा आहे? साडेआठशे. बर.
हा, सोनं द्यायला पाहिजे, सोनं दिलंय मी. चल चल निघ. ए, जाय ते टाक. जाय जाय वय.
किती लावले?
हो, जा निघून.
किती लावले काका?
जाय ना आता.
का
दिखा ना यार, साइज दिखा ना यार, इसको दिखा यार, ले इसको.
काय भावाची पावती?
काय भावाची पर्ची?
आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद.
तोंडाची किंमत यायला निघ ना आता.
तोंडाची किंमत दिली ना आता आठशे नव्वद रुपये.
तोंडाची किंमत यायला.
कमी होणार नाही, एक रुपया कमी करणार.
माल चांगला दे.
माल चांगला दे.
माल चांगला दे. काय भाव बोर्डवाला भाव भाव
एक अर्धा मीडियम निघाल.
मॅडम चालेल, पण तितकं काडकं चालणार नाही.
काय चालणार नाही.
तितक्याचं कट होईल.
हा, जाय.
टोकून टाकून व्हिडिओ काढेल, चल.
अरे तोंडाची किंमत यायला, तोंडाची चालली.
आठशे नव्वद ना.
याच्यात नाही.
दोन्ही गाड्या का? दोन्ही गाड्या, बर.